श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कलशारोहण सोहळा धार्मिक वातावरणात संपन्न झाला. यावेळी नवग्रह पूजन, रुद्राभिषेक, होम हवन असे धार्मिक विधी पार पडले. कागल इथल्या संत रोहिदास चौकातील मंदिरात आज हा सोहळा संपन्न झाला. कागलमधील संत रोहिदास चौकातील मंदिरात कलशारोहण सोहळा उत्साहात पार पडला. भाट नांगनूर इथल्या चैतन्य महाराजांच्या हस्ते प्राथमिक विधी, प्राणप्रतिष्ठापना, पुण्यवाचन आणि कलशारोहण सोहळा असे कार्यक्रम विधिवत आणि धार्मिक वातावरणात पार पडले. यावेळी माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, चंद्रकांत गवळी, अध्यक्ष विश्वनाथ गाडेकर प्रमुख उपस्थित होते. संत रोहिदास चौकात श्री विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. मंदिरात श्री विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आहेत. या मंदिराच्या शिखरावर कळस बसवण्यात आला. ईश्वराची कृपा म्हणजे नामस्मरण, ध्यान साधना आणि उपासना करणं असं चैतन्य महाराज यांनी सांगितलं. यावेळी चैतन्य महाराज यांच्यासह प्रकाश गाडेकर, चंद्रकांत गवळी यांचा सत्कार करण्यात आला. तसंच विश्वनाथ गाडेकर यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. 2 दिवस चाललेल्या या कार्यक्रमाची सांगता काल्याचं कीर्तन आणि महाप्रसादाचं वाटप करून करण्यात आली. या कार्यक्रमाला शहरातील कार्यकर्ते, भागातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.